मला चंद्रभागेत आंघोळ पण करायची रे. आणि असं म्हटलं तिथं ना पोरांना मायचे पाय धुतले का लय पुण्य मिळतं.
हे घ्या पाणी. हो, मी काय म्हणते ते पण जरा थोडं मनाव घे ना.
कसलं?
आहे का आता तुम्हाला किती वेळा सांगितलं की तुमच्या आईला कुठं सोडून या म्हणून.
असं कसं कुठे सोडणार?
अहो मी तर म्हणते वृद्धाश्रमातच नेऊन सोडा.
काय बोलते, वृद्धाश्रमात सोडलं ना ते माझे मेवणे बहिणी ते मला नावं ठेवतील ना, शेण घालतील माझ्या तोंडात, त्यांना समजेल ना लगेच वृद्धाश्रमात नेऊन सोडली म्हणून.
असं का? खरं आहे हो हे पण आहे ना. मग काय करायचं? हा ऐका आता आपण ना एक प्लॅन करू. त्यांना ना तुम्ही म्हणा पंढरपूरला घेऊन चलतो. तसंही त्यांची लय दिवसाची इच्छा होती ना पंढरपूरला जायची.
हा,
तसं तुम्ही ना त्यांना ना घेऊन जा आणि मध्येच रस्त्यात सोडून द्या. हा तुम्ही या मागं निघून. तसं पण लोकांना कळणार पण नाही ना, आहे की नाही?
काय डोकं आहे तुझं.
मग
हा, काय करतो, तिला पंढरपूरला घेऊन जातो, जाताना एसटीवर स्टँडवर सोडून देतो, म्हणजे लोकांना सांगता येईल का म्हातारी हरवली म्हणून.
हम्म हा हा असंच करू.
मग पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली, इकडं तिकडं शोधलं, म्हातारी काही सापडलीच नाही, नाही का?
मग काय? हा
भारी डोकं आहे तुझं.
मग काय बायको कोणाची?
बरं, हा
बरं मी काय म्हणते, आवरा लवकर, लगेच नेऊन सोडा मग.
लगेच
हा मग थोडं चांगल्या कामाला उशीर कशाला? मग
असं बोलली.
जा लवकर जा. यस, बरं झालं आता म्हातारी निघालणार. बरं झालं गेली म्हातारीची पुचकाट म्हातारी.
पांडुरंग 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 पांडुरंग.
आई, मी काय म्हणतो, तुझी बरेच दिवसाची इच्छा होती ना पंढरपूरला जायची,
हो
मग जायचंय का तुला?
हो, पण जायचं कसं?
मी घेऊन जातो ना तुला.
काय तू घेऊन जाणार आहेस?
हो हा,
अरे देवा पांडुरंगा, खूप दिवसाची इच्छा पूर्ण झाली माझी.
बरं एक काम कर, तू तुझे कपडे बदल, मी माझे कपडे बदलून येतो.
अरे माझी चांगली साडी आहे, तू तुझे बदल.
हा बरं, मग एक काम कर, तुझी पिशवी भर, मी आलो लगेच. हा
हा हा, चल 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 चल. काय रे इथं पंढरपूर वाटणार रे?
अगे आई, आपल्याला गाडी बदलावं लागेल ना.
अच्छा अच्छा. अरे मी काय म्हणत होते, मला चंद्रभागेत आंघोळ पण करायची रे. आणि असं म्हटलं तिथं ना पोरांना मायचे पाय धुतले का लय पुण्य मिळतं. आंघोळ घालशील का रे मला?
हा घालेल ना. बरं मी काय म्हणतो, मला लई भूक लागली, मी जेवण करून येतो.
ए विठ्ठला,
तुला काही आणू?
नाही नाही, पांडुरंगाचं दर्शन घेईल आणि मगच खाईल काहीतरी.
बरं मग पाणी आणू तुला?
हा थोडस पाणी घेऊन ये.
हा.
आता कसं भारी काम झालं, एकदाची आई गेली आता. हा, म्हणजे आता मी कसा पाहुण्यांना मीच फोन करतो आणि सांगतो काही बस स्टँडवरच हरवली. चालतंय, आता आम्ही राजा राणी एकदम मस्त राहू नाही का. एकदम भारी काम झालं.
दादा, इथे ना एक मुलगा होता माझ्यासोबत, काळा शर्ट घातला होता, तो कुठेतरी गेला होता, पाहिला का तुम्ही? दादा, एक काळा शर्ट असा शेवाळी रंगाचा शर्ट घातलेला एक पोरगा पाण्याची बॉटल घ्यायला आला होता का हो? ते एक आत्ताच 5 मिनिटापूर्वी निघाला होता, म्हणला नाश्ता करून येतो, पाणी बॉटल घेऊन येतो. आला होता का तुमच्याकडं? पाणी बॉटल घ्यायला कोणी नाही आलं? अरे देवा, विठ्ठला, इथंच बसवलं होतं त्यानं मला. तो म्हणला मी आत्ता येतो पाणी बॉटल घेऊन. नाही, मी बघते, माझ्याकडे फोन नाही दादा, मी बघते.
पांढऱ्या लुगड्यावाली बाई होती, त्याच्या अंगावरती असे निळे निळे टपके होते, बघितलं का तिला?
नाही दादा, मी काय झालं?
नाही ना? नाही होता बसलेला इथे.
आई,
अरे कुठे गेला होतास रे? घाबरली होती ना रे मी.
अगं आई, ते माझं काम होतं म्हणून मी गेलो होतो. तू इथं काय करते? हा?
अरे लय शोधलं रे तुला, घाबरल्यासारखं किती लोक.
अगं आई, मला माफ कर. मी
अरे पण काय झालं, काय झालं? अरे होतंय होतंय, उशीर होतोय.
काही नाही, नाही माझं चुकलं. एक काम करू, आपण इथून आता पंढरपूरला जाऊ. आणि तू म्हणतो ना तू माझे पाय धुशील का? मी तुला चांगली आंघोळच घालतो आता.
अरे माझ्या हाय रे.
आता आपण जाऊ. चल
आलं बाई घरी, लय भारी दर्शन झालं सावळ्या विठ्ठलाचं.
आई, आता खुश आहे ना तू?
लय मजा आली खूप खूप.
हा, आता तू दमले अशी, जा वर जाऊन आराम कर. काय आलं?
काय झालं काय झालं? तुम्हाला सांगितलं होतं ना त्या म्हातारड्याला तिकडे सोडून या म्हणून, कशाला घेऊन आले बरं तुम्ही?
हे बघ, ती म्हातारी नाही, ती माझी आई आहे आणि तिचं काय प्रेम आहे ना ते मला माहिती आहे. एवढा दिवस तुझ्या प्रेमात मी भुललो होतो, मला माझ्या आईचं प्रेम कळालंय. त्या आईनं मला पोटच्या गोळ्यासारखं जपलंय, लक्षात ठेव. माझी आई नसती ना तर आज तू पण इथे नसती, कळालं ना? तिने मला जन्म दिलाय म्हणून आज आपण इथे आहे, म्हणून हे वैभव आहे, म्हणून हे घर आहे, लक्षात ठेव. आणि तुला आईची किंमत आत्ता नाही कळणार, जेव्हा तू आई होशील ना तेव्हा तुला आईची किंमत कळेल. मला माझ्या आईची म्हातारपणाची काठी व्हायचंय, कळालं ना? आणि हा, तुला जर माझ्या आईचा त्रास होत असेल ना तर हा दरवाजा उघडा आहे. काय उघडा आहे, नीट बाहेर निघायचं. इथे राहायचं असेल ना तर माझ्या आईचं जेवण, गोळी सगळं वेळेवर द्यायचं, कळलं ना?